निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, सकाळच्या कोणत्या चांगल्या सवयी असतात की ज्या वजन कमी करायला मदत करतात, ज्या सवयी पाळल्या तर वजन नक्की कमी होईल. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली सवय आहे की सकाळी झोपेतून उठल्याबरोबर गरम पाणी, थोडं कोमट पाणी करून त्याच्यामध्ये थोडं लिंबू पिळून त्याच्यात थोडा मध टाकून हे एक दोन ग्लास तीन ग्लास अंदाजे पिलं पाहिजे. यानं काय होतं की बॉडी डिटॉक्स व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जे काही विषारी घटक जमा झालेले असतील टेअर अँड वेअर प्रोसेसमध्ये किंवा दर दिवसभरच्या दगदगीमध्ये, तर हे घटक निघून जायला मदत होईल. त्यामुळं शरीर क्लीन व्हायला, स्वच्छ व्हायला, आतून सगळं साफ व्हायला मदत होईल आणि याच्यामुळं वाईट घटक कमी होतील शरीरातले, म्हणजे चांगले घटक वाढायला मदत होईल. दुसरी चांगली सवय आहे नियमित व्यायाम केला पाहिजे. कुठल्याही स्वरूपाचा असो, तो चालण्याचा असेल, जिममध्ये जाणं असेल किंवा एरोबिक्स असेल, योगासनं असतील, कुठल्याही स्वरूपाचा व्यायाम. कारण हा व्यायाम केल्यानंतर काय होतं की बॉडीमधलं मेटाबॉलिझम वाढतं. मेटाबॉलिझम वाढल्यामुळं काय होईल की तुमची कॅलरीज ज्या असतात त्या बर्न होतील, कॅलरीज वापरल्या जातील, म्हणजे चरबी हळूहळू वितळायला सुरू होते, आपण मराठीमध्ये म्हणतो, तशा प्रकारचा फायदा होईल. म्हणून व्यायाम हा कुठल्याही प्रकारचा, परंतु कमीत कमी एक तासाच्या आसपासचा व्यायाम सतत कंटिन्युअस केला पाहिजे, मध्ये गॅप नाही घ्यायचा. असा कंटिन्युअस व्यायाम केला तर त्याचा फायदा होतो, चरबी पण कमी व्हायला त्याच्यामुळे मदत होते. तसंच ध्यान धारणा आहे, मेडिटेशन ज्याला आपण म्हणतो, याचा इतका चांगला रोल आहे वजन कमी करण्यामध्ये. माणसांना वाटतं की शांत बसल्यानं, नुसतं निर्विचार शांत बसून राहिल्यानं कसं काय वजन कमी होईल, परंतु त्यानं काय होतं, मनाला एक स्टॅबिलिटी यायला मदत मिळते, क्लॅरिटी ऑफ माइंड बनतं त्यामुळं. त्याच्यामुळं काय होतं की जे आपल्या बॉडीमधलं हार्मोन्सचं संतुलन असतं हे चांगल्या प्रकारे साधलं जातं. म्हणजे चांगले हार्मोन्स जे आहेत ते चांगल्या प्रकारे जास्त प्रमाणामध्ये स्त्राव होतात, त्याचं असंतुलन होणार नाही. आणि हे जर चांगल्या प्रकारात स्त्राव झाले तर सगळे कार्य जे आहेत सगळ्या संस्थांचे, सगळ्या अवयवांचे, हे कार्य चांगल्या प्रकारे चालतात. आणि जर प्रत्येक अवयवाचं कार्य चांगल्या प्रकारे चालू लागलं तर शरीरामध्ये चांगले घटक वाढतील आणि वाईट घटक कमी व्हायला मदत होईल. वाईट घटक शरीरातून बाहेर काढून फेकून दिले जातील आणि चांगले घटक शरीरामध्ये ठेवून ते चांगल्या प्रकारे वापरले जातील. तसंच चरबी पण कमी व्हायला याच्यामुळे मदत होईल. आणि हार्मोन्स चांगल्या प्रकारे जेव्हा स्त्राव होत असतात तेव्हा त्या व्यक्तीला भूक कमी लागत असते, म्हणजे जास्त खाण्याचं पण प्रमाण राहणार नाही, भूक कमी होईल आणि वजन कमी व्हायला त्यामुळे मदत होईल.
आता याच्यानंतर चौथा घटक जो आहे तो आहे आंघोळ करणं. आता तुम्ही म्हणाल आपण प्रत्येक जणच आंघोळ करतो, दररोज आंघोळ केली पाहिजे, सकाळच्याच वेळेत ती केली पाहिजे, हे महत्त्वाचं. काही जण बऱ्याच वेळेला उशिरा आंघोळ करतात, अकरा बारा वाजता, काही जण तर दुपारून आंघोळ करतात, काही जण तर इव्हिनिंगला आंघोळ करतात. अशी पद्धत नसली पाहिजे. ज्यांना वजन कमी करायची इच्छा आहे त्यांनी सकाळी साडेसात, आठ, साडेआठ या दरम्यान आंघोळ केल्यामुळं काय होतं की आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्क्याच्या आसपास पाणी आहे. मग हे आतलं पाणी आणि बाहेरचं पाणी जेव्हा आपण आंघोळीनं वापरतो तेव्हा त्याच्यामध्ये जो केमिकल बॉन्ड होतो, त्याच्यामध्ये जे काही रासायनिक प्रक्रिया होतात, त्याच्यामुळे जे काही बाकीचं डिटॉक्स बॉडी करायला मदत होते. आता तुम्ही म्हणाल हे पाणी तर बाहेरून पडतं, फक्त शरीराला बाहेरूनच स्वच्छ करत असेल, बाहेरूनच हे फक्त त्याचे दुर्गंधी किंवा त्याच्यातली घाण काढून टाकत असेल, पण आतून सुद्धा ते किती फ्रेश करत असतं शरीराला हे जाणवतं. कारण कितीही तुम्हाला आळस आला असू द्या, किती थकलेले असू द्या, आंघोळ करून आल्यानंतर बघा प्रत्येकाला फ्रेश वाटायला लागतं, प्रत्येकाला एकदम तरतरीत वाटायला लागतं, टवटवीत मन एकदम ताजंतवानं होऊन जातं. हे कशाचा परिणाम आहे की पूर्ण बॉडीमध्ये आतलं जे पाणी आहे सत्तर टक्के आणि हे बाहेर जे आपण वाहिलं किंवा जे अंगावरून वाहून गेलं पाणी, त्याचा जो फायदा होतो हा फायदा एकदम खूपच चांगला आणि खूप चांगल्या प्रकारे आहे. तो नियमितपणाने घेण्याकरता सकाळी आंघोळ केली पाहिजे आणि त्याच्यामुळे काय होतं, हे फ्रेश वाटतं, म्हणजे ती व्यक्ती सक्रिय बनते, ॲक्टिव्ह बनते, म्हणजे काहीतरी कशात तरी ती कामात राहील आणि ॲक्टिव्ह राहिली, कामात राहिली म्हणजे आपोआपच वजन कमी करायला किंवा कॅलरीज बर्न व्हायला किंवा चरबी कमी व्हायला त्याच्यामुळे मदत होईल. जे काही आहार घेतलेला असतो त्याच्यातल्या ज्या कॅलरीज जमलेल्या असतात त्या आपोआप वापरल्या जातील आणि त्याचं रूपांतर चरबीमध्ये होणार नाही, म्हणजे चरबी साठणारच नाही तर वजन वाढायला काही कारणच होणार नाही आणि जी साठलेली चरबी असेल ते वापरली जाईल आणि त्यामुळे वजन कमी करायला मदत होईल. आता याच्यानंतर पाचवा पॉईंट आहे, एक सवय आहे पाचवी, की तुम्ही सकाळी मोकळ्या हवेमध्ये बाहेर जिथं सूर्यप्रकाश येत असेल, ऊन येत असेल, मोकळी हवा येत असेल अशा ठिकाणी थोडा वेळ घालवला पाहिजे. म्हणजे काय होईल की व्हिटॅमिन डी शरीरात तुमच्या तयार व्हायला मदत होईल. व्हिटॅमिन डी तयार झालं तर तुमचा मूड, कारण ब्रेनचं जे काम आहे मेंदूचं, हे व्हिटॅमिन डीवर बरंच अवलंबून आहे. म्हणून हे व्हिटॅमिन डी चांगलं वाढवलं पाहिजे. यासाठी जे व्यायाम करायचा आहे किंवा फिरायचं आहे किंवा ज्या काही ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत, कमीत कमी अर्धा तास तुम्ही सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये घालवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि शरीर थोडंसं पार्शियली ते उघडं असलं पाहिजे, म्हणजे त्याच्यावर ऊन पडलं पाहिजे, नाही तर पूर्ण कपड्यांनी झाकलंय, काहीसुद्धा थोडं उघडं नाही तर त्याच्यामध्ये उन्हात थांबल्यानंतर तेवढा फायदा मिळणार नाही. म्हणून हे उन्हामध्ये सकाळचा वेळ घालवणं अत्यंत आवश्यक आहे व्हिटॅमिन डी तयार होण्यासाठी. आणि जेव्हा वेळ घालवतो त्यावेळेला माणूस नुसता बसणार तर नाही, मग त्यावेळेला तो काहीतरी ॲक्टिव्हिटी करेल, तो चालता चालता तरी असेल, फिरत असेल किंवा काहीतरी ॲक्टिव्हिटीज करत असेल, कुठला तरी व्यायाम, एखादा एरोबिक्सचा व्यायाम करत असेल, काहीतरी व्यायाम असा करत राहिलं पाहिजे तो उन्हामध्ये आणि मोकळ्या हवेमध्ये. म्हणजे मोकळी हवा जेव्हा मिळेल तेव्हा भरपूर ऑक्सिजन तुमच्या छातीमध्ये जाईल आणि तो ऑक्सिजन जर सगळ्या शरीरामध्ये पसरला, प्रत्येक पेशीला, प्रत्येक अवयवाला हा जर भरपूर ऑक्सिजन मिळू लागला तर त्यांचं कार्य पण एकदम चांगल्या प्रकारे चालायला पुन्हा मदत होईल. म्हणजे हे सगळे घटक आहेत की या सगळ्या ज्या सवयी आहेत या सगळ्या सवयी आपल्या शरीरामधील जे दोष असतील ते काढून टाकायला आणि जे चांगलं पाहिजे, जे चांगले परिणाम व्हायला पाहिजे त्या घडवून आणायला मदत करतात. आता आणखी एक सवय आहे खूप चांगली, सगळ्या सवयीमध्ये महत्त्वाची, की बरेच जण सकाळी ब्रेकफास्ट किंवा नाश्ता करत नाहीत, नुसता चहा घेतात किंवा चहाबरोबर थोडंसं काहीतरी घेतात. परंतु नियमाप्रमाणे अशी सवय केली पाहिजे की सकाळचा नाश्ता, ब्रेकफास्ट, न्याहारी कधीही चुकवायची नाही, नियमितपणाने घ्यायची. एक आठ ते नऊच्या आसपास तुम्ही घेतलात आणि त्या न्याहारीमध्ये किंवा त्या ब्रेकफास्टमध्ये प्रोटीन्स जास्त असतील याची काळजी घ्या. चांगला नाश्ता करा, भरपूर नाश्ता करा म्हणतो आपण. बाकीच्या वेळेला आपण भरपूर जेवा असं कधी म्हणत नाही, पण नाश्ता हा चांगल्या प्रकारे करा, म्हणजे तुमच्या कॅलरी शरीरामध्ये किंवा जे प्रोटीन शरीराला लागणार आहेत ते मिळतील आणि तुमचा मेंदू ॲक्टिव्ह राहायला सगळ्या प्रकारे एकदम तुम्ही चांगलं काम करायला हा नाश्ता चांगल्या प्रकारे मदत करतो. म्हणून त्याला आपण हेल्दी ब्रेकफास्ट म्हणतो. हे टाळला नाही पाहिजे. हा हेल्दी ब्रेकफास्ट हा नियमितपणानं दररोज घेतला पाहिजे. त्याच्यामध्ये जेवढं जमेल तेवढं सलाड, फळं असतील, फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील यांचा समावेश केला पाहिजे. म्हणजे याच्यामधून जे अँटीऑक्सिडंट्स जातील शरीरामध्ये, हे अँटीऑक्सिडंट्स तुम्हाला आणखी फायदा देतील. हे अँटीऑक्सिडंट्स काय करतात असतात आपण नेहमी पाहतो की जे शरीरामध्ये सगळ्यात वाईट घटक असतात, फ्री रॅडिकल्स ज्याला आपण म्हणतो किंवा आपल्या बॉडीचे खलनायक म्हणतो आपण ज्याला, ते सगळ्या पेशींना, सगळ्या अवयवांना खराब करण्याच्या मार्गावर असतात. ते शरीरामध्ये जेव्हा वाढलेले असतात त्यांना कमी करण्याचा मार्ग एकतर व्यायाम करणे असतो आणि दुसरा आहे अँटीऑक्सिडंट्स. हे जे पालेभाज्यामधून, फळभाज्यामधून आणि फळामधून मिळत असतात हे अँटीऑक्सिडंट्स ते कमी करतात आणि फ्री रॅडिकल्स कमी झाल्यामुळं कुठल्याही अवयवांना, पेशींना, कुठल्या संस्थेला कसलाही धोका राहत नाही खराब होण्याचा. म्हणून एवढं महत्त्व आहे हेल्दी ब्रेकफास्टचं. ब्रेकफास्ट केला पाहिजे, नाश्ता केला पाहिजे, न्याहारी केली पाहिजे, हे ठीक आहे, ती योग्य चांगल्या प्रकारची केली पाहिजे आणि पुरेशा प्रमाणात केली पाहिजे, हे सत्य सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता याच्यानंतर काही सवयी ज्या आहेत की थोडंसं सकाळच्या वेळेला थोडं वाचन करणं, हे नवीन नॉलेज तुमच्या मिळण्याची एक तिथं जागा आहे, तिथं तुम्हाला काहीतरी नवीन शिकता येईल आणि सतत शिकत राहिलं पाहिजे, हे प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक असतं. त्याचप्रमाणे दिवसभराची प्लॅनिंग करणं, नियोजन करणं, टू do list ज्याला म्हणतात, लिस्ट करा, सगळ्यात चांगली ती गोष्ट असते, छोट्या छोट्या गोष्टी डिव्हाइड करा आणि एक एक गोष्ट पूर्ण झाली की तुमचा आत्मविश्वास वाढेल की मी जे ठरवलं ते करून टाकलं, जे ठरलं ते करून टाकलं असं वाटल्यानंतर तुमचा आत्मविश्वास वाढेल. आणि आत्मविश्वास वाढू लागला की अगोदर छोटं यश, नंतर त्यानंतर थोडं मोठं यश, पुन्हा त्याच्यानंतर त्याच्याहून मोठं यश, असे तुम्हाला यशामागून यश सगळे मिळत राहतील आणि तुम्ही आयुष्यामध्ये जे पाहिजे ते मिळवू शकता. हे सकाळचा जो वेळ असतो याला गोल्डन आवर्स जे म्हणतात, मॉर्निंग मिरॅकल्स म्हणतात याला. हे मिरॅकल्स जे आहेत हे जर तुम्हाला साध्य करायचे असतील तर या सगळ्या सवयी पाळणं अत्यंत आवश्यक आहे. सकाळच्या या ज्या सात आठ सवयी आहेत या सवयी पाळूया आणि आयुष्यामध्ये यशस्वी होऊया, निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत Dr Ram Jawale हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.